तर आज मम्मीकडे जेवणाचं आमंत्रण होतं आणि मम्मीने येता येता थोडा बाजार घेऊन येण्यास सांगितले होते, म्हणून मी हे आणि ज्ञानेश बाजार घेऊन घरी गेलो. गेल्यावर प्रमोद लगेच कांदा वगैरे चिरून देण्यासाठी बसले. त्यांना भाजी चिरून देण्यासाठी खूप आवडते. मी देखील लगेच पनीरची भाजी बनवण्यासाठी तयारी केली. तर पहिल्यांदा कांदा, लसूण, टोमॅटो तेलात भाजून घेतलं. ते छान मऊ झाल्यानंतर त्याची प्युरी करून घेतली आणि ते जरा लाल दिसण्यासाठी बीटचं पाणी देखील त्यात घातलं होतं मी. मग कढईमध्ये तूप आणि थोडं तेल घालून आपले खडे मसाले सगळे घातले होते मी त्यात, कारण खडे मसाले घातले की फ्रेग्रन्स खूप छान येतो भाजीला, भाजी खाण्यासाठी खूप चवदार लागते म्हणताना. नंतर खडे मसाले घातल्या घातल्या कढीपत्ता मी चिरून घातला होता, कारण ज्ञानेश मग कढीपत्ता बाजूला काढून ठेवतो, मग ते पोटात जाईत नाही त्याच्या म्हणताना. मग लगेच मी जी प्युरी करून घेतली होती ती प्युरी घातली त्यामध्ये. लगेच मग जरा प्युरीला तेल सुटलं की त्यात बटाटा, वाटाणा, फ्लावर घालून छानपैकी पाणी घातलं. पाणी उकळल्यानंतर लगेच मी त्यात पनीर घातलं. पनीर घातल्या घातल्या लगेच आपण कसुरी मेथी जरा आपण हातावर जरा असं की हे करून बारीक करून त्यात वरून टाकलं होतं आणि कोथिंबीर घातलं होतं. छान अशी भाजी टेस्टसाठी झाली होती. Thank you.